मौजे वाळेखिंडी परिसरात सध्याच्या चालू स्थितीला महावितरण कंपनीने जे संध्याकाळच्या सत्रात लोड शेडिंग चालू केले आहे ते दुपार सत्रात करून मिळावे यासाठी आज महावितरण कंपनी जत येथे पत्र देण्यात आलेले आहे की जेणेकरून संध्याकाळच्या वेळी जी लोड शेडिंग चालू आहे त्यामुळे वाळेखिंडी आणि वाळेखिंडी प परिसरात सध्या बिबट्याचे वातावरण आहे, चोरीचे चोर चोरांचे वातावरण चालू आहे. यामुळे अगोदरच नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. या अनुषंगाने रात्रीच्या वेळी जे चालू असलेले लोड शेडिंग दुपार सत्रात करावे या मागणीचे पत्र आज महावितरण कार्यालय जत येथे देण्यात आलेले आहे. तर लवकरात लवकर आमच्या पत्राचा विचार करावा, अन्यथा सर्व नागरिकांना घेऊन महावितरण कार्यालयास आंदोलन करण्याचा इशारा या निमित्ताने देत आहे.